म्हणून तुम्हाला लक्षात ठेवा, कोणी गेल्यानंतर सांगा त्यांना बंद लावून. बरोबर सरपंच, बरोबर ना?
मी काय सांगतोय, आम्ही पण देव पाऊस सतत नाही पण निदान कामाक पाऊस नसत तेव्हा.
गरज आम्हाला आहे का? गरज साहेबांना, डिपार्टमेंटला गरज नाही कोणाच्या मला काका.
नाही, पण त्यांची आता त्यांच्याशी चालू आहे, त्यांची जबाबदारी आहे ना.
काय म्हणजे लेखी इतक्या हे एस टी खड्ड्यात जायला तुमचं प्रशासन कारणीभूत आहे, बाकी काय नाही.
इथं आंदोलन तुम्हाला नोटीस दिले, लेखी प्रशासन तुम्ही द्यायला पाहिजे ना उत्तर. आता त्या दिवशी काय झालं? आता आमच्याकडे काय नाही ना, म्हणून गाडी तुम्ही लावा साईडला.
कसं आहे, गाडी इथे रस्ता रोको आहे.
लावा गाडी.
हे बघा, पब्लिक सगळं इथे आहे.
गाडी इथं साईडला लावून ठेवा तुम्ही.
आज अं, मुणगे हायस्कूल समोर अगोदर नोटीस दिली होती पालकांनी की मुणगे हायस्कूलमध्ये तांबळलेक असेल, मिठबाव असेल, जयबाव असेल, बागमाळा असेल, या सहिंदळ असेल, या सगळ्या गावातली मुलं ह्या हायस्कूलमध्ये येत आहेत. आणि गेले जवळजवळ महिना शाळा सुरू झाल्यापासून रोज जी मी स्वतः गाडी सुरू केली होती चौदा वर्षापूर्वी देवगड कणकवली, की ती त्यावेळी मुलं अं, नारी हायस्कूलमध्ये जायची, काही मुलं आता इकडे यायला लागले. तर त्या गाडीचं टायमिंग हे सुटण्याचं जे आहे आणि इथे येण्याचं जे आहे ते पूर्णपणे बदललं होतं. त्याच्यापूर्वी गेले पंधरा दिवस सातत्यान त्यांच्या डेपो मॅनेजरना, सगळ्या कर्मचाऱ्यांना, डी सीना भेटून सुद्धा आजच्या आंदोलनाची कल्पना दिली होती. त्यांनी त्याची गंभीर दखल घेऊन आजच्याच तारखेत त्यांनी पत्र दिले की यापुढे देवगड कणकवली ही गाडी निश्चितपणे मुलांचं टायमिंग साधून इथे रोज येईल. जर आली नाही तर त्या दिवशी तुम्ही आम्हाला सांगितल्याशिवाय एस टी रोको करा, ते जबाबदारी आमच्यावर राहील, अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळे आजचं आंदोलन तुर्तास मागे घेतलेलं आहे. मला वाटतं आज एस टी तोट्यात जायला हा जो कर्मचारी वर्ग एस टीचा तोच खरा जबाबदारी आहे. सरकारला बदनाम करण्याचं काम हे एस टीचे कर्मचारी करतायत आणि हे काम व्यवस्थित होऊ नये यासाठी हे जे कर्मचारी काही झारीतले शुक्राचार्य आहेत त्यांचा बंदोबस्त जर यापुढे एस टी वेळेत आली नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही निश्चितपणे करू. राज्य आमचं आहे, शेवटी मुलं आमची आहेत आणि हे हायस्कूलही आमचं आहे. आमच्या शिक्षण संस्था पैसे घेणार नाहीत तेव्हा आपल्या खर्चान इथले संस्थाचालक असतील, शिक्षक असतील, हे रोज नेऊन त्या मुलांना जवळजवळ आज रोज पोहोचवत आहेत. अशा प्रकारचं एस टीचं जे वागणं आहे, एस टीची सिस्टम आहे, ही बदलायची, ही खंडित करण्याची आज आम्ही सुरुवात केली आहे. उद्यापासून जर एस टी अशीच जर बेताल येत राहिली तर निश्चितपणे शासनाला पर्याय पोलीस यंत्रणा असेल, एस टी डिपार्टमेंट असेल, याला न कळवता कुठल्याही क्षणी आम्ही आंदोलन करू आणि याचे पुढचे परिणाम होतील याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील. हा एकच आम्ही आज इशारा देतोय.
नमस्कार, मी बांबुळकर या संस्थाचालक. मुणगे हायस्कूलला जी गाडी आत्तापर्यंत वेळेवर येत होती ती गाडी या वर्षाला अजिबात वेळेवर आलेली नाही आणि त्यामुळं दूरदूरवर राहणारे ह्या ज्या अ, मुली आहेत, जास्तीत जास्त गाडीनं प्रवास करणारे, यांना घरी जाण्यासाठी रात्रीचा काळोख वगैरे होत होता. अशा वेळेला जबाबदार कोण? म्हणून या ठिकाणी या मुलांनी, त्याचबरोबर शिक्षकांनी, त्याचबरोबर आमचे अ, पालक आहेत आणि अ, सदाभाऊ ओगले आहेत, भाई पारकर आहेत, आबा पुजारी आहेत आणि ही सगळी आमची ग्रामस्थ मंडळी आहेत, यांनी एक जोर करून या ठिकाणी या परिवहन खात्याला समज दिलेली आहे. त्यानुसार त्यांनी या मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून आज आम्हाला वचन दिलेलं आहे. उद्या त्या ठिकाणी या ठिकाणी पत्र देत आहेत. निश्चित ही गाडी वेळेवर असेल, येणार आहे असे त्यांनी आम्हाला खात्रीपूर्वक सांगितले आहे. त्यामुळे आम्ही संस्थाचालक या ठिकाणी जो काही शब्द दिलेला आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही ही गाडी या ठिकाणी पाठवत पुढे आहोत आणि या ठिकाणी हे जे आंदोलन आहे हे आंदोलन शांततेनं पार पडलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि हे आंदोलन समाप्त झालं असं मी करतो.
तुर्तास स्थगित करतो.
धन्यवाद.